शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, खात्यात जमा होणार साडेसत्तावीस हजार रुपये. पिक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिमहत्त्वाची व आनंदाची बातमी, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ चालू करणं चालू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका. बातमी खास तुमच्यासाठी. शेतकरी मित्रांनो, तुम्ही गेल्या वर्षी जर पीक विमा भरला असेल एक रुपयामध्ये तर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार जुलैच्या शेवटपर्यंत आणि ऑगस्टच्या पंधरा तारखेपर्यंत पैसे पीक विम्याचे. यासाठी काय नियम अटी आहे सर्व बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी जर तुम्ही एक गेल्या वर्षी जर एक रुपयामध्ये पीक विमा भरला असेल आणि ई पीक पाणी क्रॉप इन्शुरन्सवरती नोंदणी केली असेल तुमच्या फोनवरनं, ती पीक विमा भरल्यानंतर एक महिन्याने करावीच लागते. जर तुम्ही ही सर्व प्रोसेस केली असेल, ई के वाय सी ते सर्व, तर तुमच्या खात्यात नक्की जमा होणार. जर तुम्ही केली नसेल तर तुमच्यासाठी काय आहे? तर तुम्ही केली नसेल तर पुन्हा एक के वाय सी अपडेट येत आहे दोन हजार तेवीस पीक विम्यासाठी, तुम्हाला ती जाऊन करायची आहे. तहसीलमध्ये जाऊन बघायचं आहे ती पीक विम्याची अपडेट कधी होणार आहे ई के वाय सीची. शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ असतात त्यामुळे. तर तुम्हाला के वाय सी केल्यानंतर पंधरा ते चार दिवसानंतर पैसे मिळून जातील. ऑगस्टपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार हे तर नक्कीच. आणि हां शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो, यंदाही ई के वाय सी व क्रॉप इन्शुरन्स अपडेट करावी लागणार दोन हजार चोवीसचीही. ती कधी करावी लागणार मी तुम्हाला अपडेट देईल, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉन ऑन करा. आणि हां, तुम्हाला माहीत आहे आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात शेती संबंधित शेती मार्गदर्शन. हो, नमो शेतकऱ्याचे दोन हजार कधी येणार तेही तारीख मी जाहीर करतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त.